तीन महिन्यांची गर्भवती महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना बेळगाव तालुक्यातील मच्छे गावामध्ये शनिवारी घडली. anita neeladkar वय पंचवीस ही संशयास्पदरित्या पतीच्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत मृत आढळली आहे. पती निलेश याने खून करून गळफास लावला असा आरोप अनिताच्या कुटुंबियांनी केलाय. घटनास्थळी अनिताच्या नातेवाईकांचा आक्रोश गगनाला भिडणारा होता.
ते सुषमा.
चार महिन्यांपूर्वी प्रेम करून लग्न केलेल्या या जोडप्यांपैकी अनिता पिझ्झा हट येथे काम करत होती. त्यावेळी प्रेमसंबंध होऊन रजिस्टर्ड लग्न तिने केलं होतं. घटनास्थळी एस पीसह ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी भेट देऊन तपास करत आहेत. ही घटना बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.